मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज कोणतीही रेसिपी तुम्हाला सांगणार नाही आहे. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक आहे तरी काय. तर तो टॉपिक असा आहे की मी तुम्हाला सांगणार आहे की मी कोणत्या मिस्टेक्स केल्या आहेत टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये यूट्यूबच्या चॅनल रिलेटेड, जेणेकरून मला त्यावेळेस चॅनल बंद करावं लागलं होतं, पण मी आता परत एकदा स्टार्ट केलं आहे. तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, हेल्पफुल वाटला तर लाईक करा. आणि जे कोणी नवीन टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये YouTube चॅनल ओपन करायचा विचार करत आहेत किंवा माझ्यासारखंच आधी ओपन केला होता पण आता परत एकदा करायची इच्छा आहे, तर त्यांनी माझ्यासोबत स्टार्ट करा आणि बघा तुम्हाला किती हेल्पफुल टिप्स मी आता देणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया आताच्या व्हिडिओला. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं तसं मी डिसेंबरमध्ये म्हणजे मागच्या टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये मी माझं चॅनल ओपन केलं होतं. तर त्यावेळेस मी मिस्टेक्स केल्या आहेत पाच ते सहा अशा, पण जेणेकरून मला चॅनल बंद करायची वेळ आली. तर ते मी तुम्हाला सांगते. तर पहिली सगळ्यात मोठी मिस्टेक म्हणजे आपण जेव्हा चॅनल नवीन नवीन ओपन करतो, आपण कोणाचं तरी मोटिवेशन बघतो, कोणाचं तरी पेमेंट बघतो किंवा क त्यांचं सक्सेस बघतो, त्या त्यांना इन्स्पायर होऊन आपण लगेचच म्हणजे आज बघितलं आणि उद्या आपण लगेचच काय करतो, YouTube चॅनल ओपन करतो. तर त्यावेळेस असं होतं ना, आपण घाईघाईमध्ये ओपन करतो आणि त्याबद्दल आपल्याला नॉलेज नसतं, आपण काही शिकत नाही, काहीच नाही. तर माझं सगळ्यात पहिला पॉईंट असा आहे की फर्स्ट पॉईंट असा आहे की तुम्ही पहिले नॉलेज घ्या, खूप साऱ्या गोष्टी शिका आणि त्यानंतर कशामध्ये तरी उतरा. जर तुम्हाला यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल, कॉन्टेंट क्रिएट जर करायचा असेल तर आधी त्या रिलेटेड सगळं शिका की व्हिडिओ कसं शूट करतात, कसं व्हॉइस ओव्हर करतात, कसं एडिटिंग करतात, या सर्व गोष्टी. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्ही चॅनल जर ओपन केलात तर तुम्हाला जास्त बेनिफिट्स होतील. आता पॉईंट नंबर दोन असा की तुम्ही चॅनल तुम्ही सर्व काही शिकलात, नॉलेज घेतलं, तुम्हाला सर्व यायला जर लागलं तर तुम्ही ऑब्वियसली एक चॅनल नवीन ओपन करणार. ठीक आहे. तुम्ही चॅनल ओपन केलात तर त्यानंतर त्याला जे नाव तुम्ही सजेस्ट करणार ते तेव्हाच डिसाईड करा. जे नाव तुम्ही देणार आहे तुमच्या चॅनलला तेव्हाच डिसाईड करा ज्या वेळेस तुम्ही शिकत असता, ज्यावेळेस तुम्ही शिकत असता. कारण कसं मग सारखं सारखं नाव चेंज होणार नाही. ती मी एक मिस्टेक केली सेकंडवाली, की मी माझं चॅनलचं नाव डिसाईड केलं नाही, काही नॉलेज नाही घेतलं आणि डायरेक्टली YouTube चॅनल स्टार्ट केलं की चल होईल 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 म्हणून, पण ते काही नाही झालं. तर तुम्ही असं अजिबात करू नका. आधी त्या गोष्टीचं पुरेपूर नॉलेज घ्या आणि त्यानंतर नावसुद्धा डिसाईड करा.
आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही चॅनलला नाव दिलं तर ते तुमचं एक फायनल नाव असू देत, सारखं सारखं नाव चेंज करू नका. मी काय करायचे, दर ते फोर्टीन डेजमध्ये पिरियड असतो, फोर्टीन डेजनंतर तुम्ही चेंज करू शकता. तर मी मोस्टली दोन ते तीन वेळा नाव चेंज केलं होतं. तर नाव चेंज केल्याने काय होतं की आपल्याला ऑडियन्स आपल्या एका नावाने ओळखायला लागते की हां, या व्यक्तीचं हे नाव आहे, हे चॅनल आहे, आपण तिला सबस्क्राईब केलं, हिचा व्हिडिओ एवढ्या वाजता येतो. पण नाव जर तुम्ही चेंज केलं तर उद्या तुमचा व्हिडिओ वेगळ्या नावाने त्यांना दिसेल आणि तेव्हा ते कन्फ्यूज होतील आणि अनसबस्क्राईब पण करतील आणि चॅनलला रीच पण जाणार नाही. तिसरा पॉईंट असा, तुम्ही मोटिवेट होता, एखाद्याचा व्हिडिओ बघून मोटिवेट होता, चॅनल ओपन करता आणि ओपन केल्यानंतर एक दोन व्हिडिओ टाकता आणि त्यानंतर काय करता की तुमच्या रिलेटिव्ज, फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये ते चॅनल शेअर करायला स्टार्ट करता. तर ही चुकी अजिबात करू नका जी मी केली. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण चुकी, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करू नका. मी काय केलं होतं, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये इन्स्टावरती जेवढे पण होते फ्रेंड्स, फॉलोविंग किंवा रिलेटिव्ह, त्यांना सगळ्यांना मी लिंक शेअर केली आणि सबस्क्राईब करायला लावलं. याने सबस्क्रायबर वाढले तेवढ्यासाठी, पण माझी रीच चॅनलची गेली नाही. आणि दुसरं म्हणजे मी डिमोटिवेट झाले की त्यांनी मला खूप डिमोटिवेट केलं. असं नाही त्यांनी केलं, पण असतं सुरुवातीला सगळ्यांचं, सगळेच काही पहिल्यापासूनच फेमस नसतात. त्यामुळे आधी आपण एखादी, मी तेव्हा पण कुकिंग कुकिंगचं स्टार्ट केलं होतं, तर तेव्हा त्यांनी मी एखादी रेसिपी टाकली की त्यावर तिथे कमेंट न करता ते मला डायरेक्टली येऊन कमेंट केलेली आहे बऱ्याच लोकांनी. तर मग असं याच्याने आपण काय होतो, डिमोटिवेट होतो आणि हे मेन सगळ्यात कारण होतं माझं चॅनल बंद करण्याचं. आणि कोणी कोणाला सपोर्ट करत नसतं. स्टार्टिंगला तुम्ही अपेक्षा ठेवूच शकत नाही, एकतर लेडीज असेल स्पेशली तर तर तुम्ही स्टार्टिंगला अपेक्षा ठेवू शकत नाही की पूर्ण फॅमिलीतले लोकं मला सपोर्ट करतील, माझा कॅमेरा होल्ड करून राहतील आणि मी व्हिडिओ बनवेन. तेवढे तुम्ही पण कम्फर्टेबल नसता आणि ते लोकं पण नसतातच, कारण त्यांना काय दिसतं की एवढं मोठं यूट्यूबचं आता जग खूप वाढलेलं आहे, त्यामध्ये कॉम्पिटिशन पण भरपूर आहे. तर त्यामुळे काय होणार की तुम्हाला कोणी सपोर्ट नाही करणार स्टार्टिंगला. खूप कमी लोकं आहेत की जे सपोर्ट करतात, पण सगळ्यांचंच नाही, पण खूप कमी असे ते सपोर्ट करतात, बाकीचे नाही करणार. तर तुम्ही असं म्हणजे डिमोटिवेट होऊ नका की तुम मला कोणी सपोर्ट नाही करत आहे. स्टार्ट तुम्हाला स्वतः स्वतः करायचं आहे. पहिले जे थाउजंड सबस्क्रायबर आहेत ते तुम्हाला तुमचे मिळवायचे आहेत. आणि राहिला प्रश्न इथे पैशाचा किंवा कसला, तर कसं असतं ना, यूट्यूबमध्ये तुम्हाला जे क्रायटेरिया आहे थाउजंड सबस्क्राईब आणि फोर थाउजंड आवर्सचा वॉच टाईम. आता तर शॉर्ट्स पण आलेले आहेत, तर शॉर्ट्समध्ये पण लाँग व्हिडिओ जास्त प्रेफर करा. शॉर्ट्स एखादा व्हायरल झाला तर झाला, म्हणजे टाईम लागू शकतो. आणि शॉर्ट्सचा क्रायटेरिया हा तीन महिन्याचा आहे, म्हणजे नाईंटी डेजचा आहे. पण जर लाँग व्हिडिओचा बघितलं तर तुम्हाला थ्री सिक्स्टी फाय डे मिळतात, म्हणजे पूर्ण एक वर्ष मिळतं. आणि म्हणूनच मी आज हा व्हिडिओ टाकत आहे की आज आहे thirty first two thousand twenty four, म्हणजे last day of two thousand twenty four. तर उद्यापासून two thousand twenty five start होणार आहे. जर तुम्हाला चॅनल स्टार्ट करायचं असेल तर स्टार्ट करा.
आणि खूप म्हणजे असं मोटिवेट होऊन नका करू, तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही चॅनल स्टार्ट करा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर लाईकसुद्धा. आता चौथा पॉईंट असा मी सजेस्ट सांगेन की तुम्ही जर समजा एखादं आता तुम्ही YouTube चॅनेल पण स्टार्ट केलं, कोणाला शेअर पण नाही केलं, तर अजून एक मोठी चुकी नका करू की कंटेंट जे तुम्ही कंटेंट बनवणार आहे, कॉन्टेंट जो पण तुम्ही बनवणार आहे तो एकच ठेवा. जर तुम्ही कुकिंग करत असाल तर कुकिंग करा, व्लॉग करत असाल तर व्लॉग करा, किंवा एक ते दोन ते तीन याच्या व्यतिरिक्त जास्त करू नका. आणि जर तुमच्या एकपेक्षा जास्त जर कॉन्टेंट असतील तर प्रत्येक कॉन्टेंटला एक दिवस डिसाईड करा, मंडेला हे, ट्यूजडेला हे, तर काय होईल, ऑडियन्स त्या त्या दिवशी रेडी राहील तुमचे व्हिडिओज बघण्यासाठी आणि तेवढी रीच पण तुम्हाला जाईल. त्यानंतर लास्ट पॉईंट आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे कन्सिस्टन्सी. जर तुम्ही यूट्यूबवर आलात, चॅनल क्रिएट केलं, कंटेंट पण डिसाईड झालं, पण जर तुम्ही कन्सिस्टंट नाही राहिलात तर तुमच्या त्या चॅनलचा, तुमच्या त्या व्हिडिओचा किंवा कंटेंटचा काहीच उपयोग राहणार नाही. तर सर्वांना जे पण नवीन कोणी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये नवीन कोणी कंटेंट बनवणार आहे किंवा YouTube चॅनल स्टार्ट करणार आहेत तर त्यांना माझी एकच रिक्वेस्ट असेल की त्यांनी कन्सिस्टंट राहा. रोज एक टाईम डिसाईड करा, त्या टाईममध्ये व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे, काही झालं तरी. आणि अजून एक महत्त्वाची टीप मी इथे देईन, ज्यावेळेस तुम्ही YouTube चॅनल स्टार्ट करणार आहात त्याच्या ज्या ज्यावेळेस तुम्ही शिकणार यूट्यूबबद्दल सगळं काही माहिती गोळा करणार, त्यावेळेसच तुम्ही तुमचे स्वतःचे किंवा जे पण तुम्ही कंटेंट डिसाईड केला आहे त्याचे पाच ते दहा व्हिडिओ ऑलरेडी बनवून ठेवा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चॅनल अपलोड म्हणजे स्टार्ट करणार त्यावेळेस जर तुम्हाला प्रॉब्लेम झाला किंवा नाही बनवता आले, नाही शूट करता आले, तर ते जे व्हिडिओ तुम्ही बनवले आहेत त्यावेळेस शिकताना त्यावेळेस तुम्हाला ते हेल्पफुल ठरतील. आणि रोज मिनिमम एक व्हिडिओ तरी आला पाहिजे, एकपेक्षा जास्त व्हिडिओ टाकलात तर तो तुमच्यासाठी फायदा. आणि जर तुम्हाला कोणत्या वेळेत आपण व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे जेणेकरून चांगली रीच येईल किंवा यूट्यूबशी रिलेटेड काहीही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मी त्याच कमेंटमध्ये जर उत्तर देण्यासारखं असेल तर देईन, नाहीतर अजून एक व्हिडिओ नवीन तुमच्यासाठी घेऊन येईल. पण हा व्हिडिओ माझा त्यांच्यासाठी होता जे टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये नवीन you YouTube channel start करणार आहेत. आणि आता बऱ्याच यूट्यूबच्या पॉलिसीसुद्धा चेंज झालेल्या आहेत ज्या चांगल्या आहेत आपल्यासाठी, जे नवीन यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांच्यासाठी. आणि खूप चांगल्या गोष्टी पण आता घडत आहेत, तर पॉझिटिव्हली या गोष्टीचा विचार करा आणि एक जानेवारीपासून काहीतरी बदल करा. प्रत्येक हा दिवस सारखा नसतो, काहीतरी तुम्हाला थोडा तरी बदल हा करावाच लागणार आहे. तर अशा होत्या या सर्व मिस्टेक्स. जर तुम्हाला याच्यातून काही शिकायला मिळालं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.